मंडळी, हल्ली तुकाराम मुंढे हे नाव जरी वाचलं किंवा ऐकलं तरी त्यापुढे एक सजग, शिस्तप्रिय, कडक अधिकारी म्हणून व्यक्ती समोर येते. ते जिथे कुठं जातात तिथल्या सगळ्या कर्मचारी वर्गात आपोआप एक शिस्त लागते असं बोललं जातं. आता ते सर्वसामान्यांचे हिरो आणि सिस्टीमच्या विरोधात वागणाऱ्यांचे कर्दनकाळ अशी त्यांची ओळख आहे. मात्र याच तुकाराम मुंढेंची वारंवार होणारी बदली देखील चर्चेचा विषय ठरतो. कारण मंडळी, तुकाराम मुंढे जिथे कुठे जातात तिथे त्यांची काही महिन्यात बदली ही ठरलेलीच असते आणि याचं कारण म्हणजे त्यांची कामाची पद्धत, अगदी कडक शिस्त, प्रामाणिकपणा आणि व्यवस्थेला न झुकणारा बाणा. सर्वोत्कृष्ट जिल्हाधिकारी म्हणून पुरस्कार प्राप्त असलेल्या या तुकाराम मुंढेंची आता सुद्धा बदली करण्यात आलेली आहे. असंघटित कामगार विभागाच्या आयुक्त पदावरून त्यांची आता मुंबईतल्या दिव्यांग विभागाचे सचिव म्हणून बदली करण्यात आलेली आहे. आणि त्यांच्याबाबत अशी चर्चा असते की मुंढे कोणत्याही सत्ताधाऱ्यांना हे झेपतच नाहीत. म्हणजे एकीकडे नियमानुसार 3 वर्षांनी बदलीची अपेक्षा असते, पण तुकाराम मुंढेंच्या बाबतीत मात्र हे असं होतच नाही. वर्षभरातच त्यांच्या बदलीचे आदेश निघतात. एक कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून तुकाराम मुंढे हे ओळखले जातात आणि त्यामुळेच म्हणजे त्या सिस्टीमच्या विरोधातले अनेक जण तुकाराम मुंढेंना टरकून असतात. अनेकदा अधिकारी आणि राजकीय नेते यांच्याशीही तुकाराम मुंढेंचे खटके वाजलेले आहेत. बहुधा त्यामुळेच तुकाराम मुंढेंची सातत्याने ही बदली होत असते आणि यातच पुन्हा एकदा मुंढेंची बदली झालेली आहे. पण मंडळी, मुंढेंची आता बदली होण्याचं कारण काय? मुंढेंनी आता कुणाचा बाजार उठवलाय? सगळं सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. मंडळी नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, धडाडीचे आणि कणखर बाण्याचे IAS अधिकारी म्हणून प्रसिद्ध असलेल्या या तुकाराम मुंढेंची 20 वर्षात सलग 23व्या वेळेस बदली झालेली आहे आणि यामुळे त्यांच्या नावासोबत बदलीचा ठसा हा अधोरेखित होत चाललेला आहे. सध्या या मुंबईतील दिव्यांग कल्याण विभागात सचिव म्हणून त्यांची नव्याने बदली करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे ते पुन्हा एकदा मुंबईत या खात्याचा कारभार पाहणार आहेत आणि त्यामुळे इथं कसं काम करतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागले. आणि एरवी म्हणजे त्या नियमानुसार 3 वर्षांनी बदलीचा आदेश असतो, मात्र तुकाराम मुंढे याला अपवाद मानले जातात. अगदी त्यांच्याबाबत वर्षभरातच या बदलीची ऑर्डर येते आणि संपूर्ण महाराष्ट्रात कुठेही त्यांची पोस्टिंग होते. मात्र हे झालं मंडळी अगदी त्या मुंढेंच्या नवे बदली कुठे होती याबाबतचं. मंडळी, कर्तव्यदक्ष अधिकारी तुकाराम मुंढेंच्या आजवर एकूण 22 बदल्या झाल्यात असून ही 23वी बदली आहे आणि यापूर्वीच्या त्यांच्या सगळ्या बदल्या कुठे कुठे झाल्या आणि त्या का झाल्या याचाही थोडक्यात आपण आढावा घेऊयात. साधारण 2005 ते 2025 या 20 वर्षाच्या एकूण काळात तुकाराम मुंढेंची तब्बल 23 वेळा बदली झाली. त्यांच्या या एकूण प्रवासात त्यांनी महाराष्ट्रातल्या मंडळी अनेक महत्त्वाच्या ठिकाणी आणि खात्यांमध्ये काम केले. ऑगस्ट 2005 मध्ये ते सोलापूर येथे प्रशिक्षणार्थी उपजिल्हाधिकारी म्हणून रुजू झाले. त्यानंतर सप्टेंबर 2007 मध्ये देगलूर उपविभागाचे ते उपजिल्हाधिकारी झाले. पुढे जानेवारी 2008 मध्ये नागपूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून त्यांनी काम सुरू केलं. मार्च 2009 मध्ये त्यांनी आदिवासी त्या विभागात आयुक्त म्हणून बदली झाली त्यांची आणि लगेचच जुलै 2009 मध्ये परत ते वाशिमचे CEO झाले. त्यानंतर अगदी जून 2010 मध्ये कल्याण येथे CEO म्हणून काम पाहिलं. जून 2011 मध्ये त्यांची जिल्हाधिकारी म्हणून जालना येथे बदली झाली. सप्टेंबर 2012 मध्ये मुंबईत विक्रीकर विभागात सहआयुक्त म्हणून रुजू झाले. पुढे नोव्हेंबर 2014 मध्ये पुन्हा सोलापूरचे जिल्हाधिकारी झाले. मे 2016 मध्ये ते नवी मुंबई महापालिकेचे आयुक्त झाले, तर मार्च 2017 मध्ये पुण्याच्या PMPLचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून त्यांनी काम पाहिलं होतं आणि फेब्रुवारी 2018मध्ये नाशिक महापालिकेचे आयुक्त म्हणून त्यांनी सुद्धा मंडळी त्यांची नेमणूक झाली. आणि त्यानंतर नोव्हेंबर 2018मध्ये नियोजन विभागात सहसचिव म्हणून बदली झाली. डिसेंबर 2018मध्ये एड्स नियंत्रण प्रकल्पाचे अधिकारी म्हणून मुंबईत आले. त्यानंतर जानेवारी 2020मध्ये नागपूर महापालिकेचे आयुक्त झाले. त्यानंतर ऑगस्ट 2020मध्ये परत मुंबईमधील महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे सदस्य सचिव झाले. त्यानंतर जानेवारी 2021मध्ये त्यांची बदली दिल्लीतील राष्ट्रीय मानवाधिकार आयोगात झाली. सप्टेंबर 2022मध्ये ते आरोग्य सेवा आयुक्त व राष्ट्रीय आरोग्य अभियान NHMचे संचालक झाले. पण नोव्हेंबर 2022मध्ये केवळ 2 महिन्यात त्यांची अचानक बदली झाली आणि त्यांना प्रतीक्षा यादीत टाकण्यात आलं. पुढे एप्रिल 2023मध्ये त्यांना पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास विभागात सचिव म्हणून नेमण्यात आलं. जून 2, 2023 रोजी मराठी भाषा विभागात सचिव झाले. अगदी लगेच जुलै 2023मध्ये कृषी व पशुसंवर्धनच्या एकूण विभागात सचिव म्हणून त्यांची बदली झाली आणि आता अगदी म्हणजे अलीकडेच ऑगस्ट 2025मध्ये त्यांची 23वी बदली झाली असून त्यांना दिव्यांग कल्याण विभागाचे सचिव म्हणून नियुक्त करण्यात आले. आता ह्या वरच्या सगळ्या बदल्यांचे जर आदेश मंडळी पाहिले ना, तर बहुतेक बदल्या ह्या वर्षभराच्या आत त्यांच्या झालेल्या आपल्याला दिसतं. आता म्हणजे त्यामुळे मुंडे हे कोणत्याही सत्ताधाऱ्यांना झेपत नाहीत असं बोललं जातं. तुकाराम मुंढे यांचे अनेक किस्से आहेत ज्यामुळे त्यांच्या कामाची शैली सर्वसामान्यांमध्ये चर्चेचा विषय ठरते. आधी औरंगाबाद इथं उच्च शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी 2005मध्ये केंद्रीय सेवा परीक्षेत देशात 20वा क्रमांक पटकावला होता. सेवेची सुरुवात सोलापुरातून झाली. त्यानंतर त्यांची बदली धरणी या आदिवासी भागात प्रकल्प अधिकारी म्हणून झाली होती आणि पुढे ते नांदेडला मंडळी सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून रुजू झाले. यानंतर 2008 साली नागपूर जिल्हा परिषदेचे CEO म्हणून कार्यभार स्वीकारल्यावर लगेच त्यांनी काही शाळांना भेट दिली होती तिथं आणि त्यावेळी अनेक शिक्षक गैरहजर असल्याचं त्यांना लक्षात आलं आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी सर्व गैरहजर शिक्षकांना निलंबित केलं होतं. आता त्यानंतर शिक्षकांची गैरहजेरी 10 ते 12 टक्क्यावरून थेट 1 ते 2 टक्क्यावर आली आणि वैद्यकीय विभागातील अनियमितता पाहून त्यांनी डॉक्टरांनाही निलंबित केलं होतं. या अशा प्रकारे स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच इतक्या कडक शिस्तीचा अधिकारी सरकारी यंत्रणेत दिसून आला होता. पुढे 2009 साली त्यांची बदली नाशिकला अतिरिक्त आदिवासी आयुक्त म्हणून करण्यात आली आणि हे पद खास त्यांच्यासाठी तयार करण्यात आलं होतं. हे विशेष आहे. मात्र वर्ष पूर्ण होण्याआधीच त्यांची बदली खादी व या ग्रामोद्योग आयोगाचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून मुंबईला झाली. जालना जिल्हाधिकारी असताना त्यांनी जायकवाडीवरून पाणी आणण्याचं 6 वर्षापासून रखडलेलं काम केवळ 3 महिन्यात पूर्ण केलं होतं. अगदीच म्हणजे सोलापूर जिल्हाधिकारी म्हणून काम करताना जलयुक्त शिवार योजनेत त्यांनी 282 गावांमध्ये केवळ 150 कोटी रुपयात कामं केली होती. आणि मंडळी यामध्ये म्हणजे लोकसहभाग 550 ते 60 कोटी रुपयांचा होता. याआधी टँकरवर अवलंबून असलेल्या सोलापुरात टँकरची गरज 30 ते 40% कमी झाली आणि त्यांच्या या कामगिरीसाठी त्यांना सर्वोत्कृष्ट जिल्हाधिकारी म्हणून गौरवण्यात आलं होतं. अगदी म्हणजे सोलापूरच्या पंढरपूर वारीची जबाबदारी असताना त्यांनी मुख्यमंत्री वगळता सर्व VIPंना दर्शन बंद केलं आणि त्यामुळे काही लोक नाराजसुद्धा झाले आणि सप्टेंबर 2012मध्ये त्यांची बदली परत मुंबईला सहआयुक्त विक्रीकरच्या विभागात झाली. आता त्यांच्या काळात महसूल 143 कोटींवरून थेट 500 कोटींवर गेला.
अगदी म्हणजे नवी मुंबई महापालिकेचे आयुक्त असताना त्यांनी अनेक कामचुकार कर्मचाऱ्यांना सेवेतून दूर केलं. अगदी वाहतूक सुधारण्यासाठी फेरीवाल्यांवर कारवाई सुद्धा त्यांनी केली होती. परिणामी नवी मुंबईकर सुखावले, पण राजकीय दबावही वाढला होता. अगदी एवढंच नाही तर मंडळी, म्हणजे त्यांची बदली न होण्यासाठी जनता रस्त्यावर उतरली. पुण्यात PMPMLचे व्यवस्थापक असताना दर महिन्याला 6 लाख प्रवासी असलेली बस सेवा 9 लाखांवर गेली होती. कार्यक्षमता 40% थेट 100% गेली आणि केवळ 3 महिन्यात म्हणजे 2018 मध्ये नाशिक महापालिकेत देखील त्यांनी चांगलं काम केलं. पण सत्ताधाऱ्यांशी संघर्ष निर्माण झाला, नागरिकांनी त्यांना पाठिंबा दिला तरी त्यांची बदली झालीच. आणि अशा प्रकारे गेल्या 19 वर्षात तुकाराम मुंढेंची 23 वेळा बदली झालेली आहे. मंडळी, या कर्मचाऱ्यांना कडक शिस्त लावण्यासाठी मुंढे जी पावलं उचलतात अगदी तीच त्यांच्या बदल्यांची कारणं ठरतात असं बोललं जातं. आणि सामान्य लोकांना त्यांच्या कार्यशैलीचं कौतुक वाटतंच, पण म्हणजे सगळ्या सत्ताधाऱ्यांना आणि राजकीय नेत्यांना ती अडचणीत आणणारी सुद्धा वाटते. त्यामुळे सत्ताधारी आणि विरोधक कधी कधी त्यांच्या विरुद्ध एकत्र येतात आणि परिणामी त्यांची मंडळी बदली होत असते. मात्र यानंतरही प्रत्येक ठिकाणी अगदी ते रुजू झाल्यानंतर तुकाराम मुंढेंनी आपल्या धडाकेबाज आणि एकूणच कार्यशैलीत कधीच बदल केलेला नाही, हे विशेष आहे. आता ते दिव्यांग कल्याण विभागात सचिवपदाची जबाबदारी पार पडत आहेत आणि त्यांनी या विभागातही व्यवस्थेला कसे ताळ्यावर आणले जाते हे त्यांच्याकडून पाहणं औत्सुक्याचं असणार आहे. बाकी मंडळी, तुम्हाला या आपल्या तुकाराम मुंढेंच्या या प्रवासाबद्दल तसेच त्यांच्या कार्यपद्धतीवर काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर सांगा आणि आपल्या विशेष भारी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.